कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यामध्ये प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेला मुरुड गाव गंभीर प्रशासकीय अडचणीत सापडलेला आहे. ग्रामपंचायतीमध्ये पूर्ण वेळ ग्रामसेवक नसल्याने कामकाज ठप्प झाले असून याचा फटका ग्रामस्थांना बसत आहे. ग्रामसभेत संतप्त ग्रामस्थांच्या रोषामुळे अखेर उपसरपंच सुरेश तुपे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. गावातील पाणी योजनेचा पंप नादुरुस्त होऊन अनेक दिवस पाणी पुरवठा खंडित होता. दुरुस्तीसाठी कागदपत्रांवरती सही करायलाही ग्रामसेवक उपलब्ध नाहीयेत. ऐन दिवाळीतही पाणी टंचाईला सामोरे जावे लागले. काही महिन्यांपूर्वी सरपंचांच्या राजीनाम्यानंतर उपसरपंच तुपे कारभार सांभाळत होते, पण कायमस्वरूपी ग्रामसेवक नसल्याने ही परिस्थिती उद्भवली आहे. या गंभीर समस्येकडे भाजपचे तालुका सरचिटणीस विवेक भावे आणि युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष विराज खोत यांनी पंचायत समितीचे लक्ष वेधले आहे.
की नळपाणी योजना पूर्णपणे बंद आहे मुरुड ग्रामपंचायतीची आणि ग्रामसेवक नसल्यामुळे त्या तिथे पत्र देणं, निविदा मागवण्याचं पत्र देणं किंवा हे आहे ते कामकाज पूर्णपणे ठप्प झालेलं आहे. गेले वीस दिवस का नळपाणी योजना बंद आहे आणि जिथपर्यंत आम्हाला ग्रामसेवक मिळत नाही तिथपर्यंत हे सगळं कामकाज बंद राहणार आहे आणि ग्रामस्थांची गैरसोय होणार आहे. त्याच्यातनं आमची लवकरात लवकर मोकळीक करावी असं आमचं म्हणणं आहे.
तुमच्या उपसरपंचांनी राजीनामा का दिलाय?
प्रशासनाकडनं जो ग्रामसेवक दिलेला आहे ते वेळोवेळी येत हजर राहत नाहीत आणि योग्य वेळी योग्य ती कामं पूर्ण करत नाहीत. त्यामुळे लोकांच्या लोकआग्रहास्तव लोकांनी त्यांना तुम्ही थांबू नका असं सांगितल्यामुळे त्यांनी राजीनामा दिलेला आहे.